नमस्कार मित्रो, आपला विवाह झालेला आहे पण विवाह नोंदणी केलेली नाही. विवाह नोंदणी कशी करावी, विवाह नोंदणीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, त्यासाठी कोणती फी आकारली जाते, त्याचबरोबर विवाह नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे marriage certificate कशा पद्धतीने मिळवायचं, आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे विवाह नोंदणी करायची असल्यास. मित्रो, चॅनलवरती नवीन असाल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला विवाह बायोडाटा बनवायचा असेल तर आमची टीम तुम्हाला विवाह बायोडाटा बनवून देईल. डिस्क्रिप्शनमध्ये विवाह बायोडाटाचे फॉर्मॅट देण्यात आलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही मॅरेज बायोडाटा बनवून घ्या. आता मित्रो, तुम्हाला विवाह नोंदणी कशी करावी व्हिडिओ स्टेप बाय स्टेप पाहायचा आहे. विवाह नोंदणीचा फॉर्म मिळवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देण्यात आलेली आहे. विवाह नोंदणी कोठे करावी त्याबद्दल सविस्तर माहिती आहेच, पण मित्रो मी आजच्या व्हिडिओला सुरू करत आहे. विवाह नोंदणी फॉर्म ज्ञापन ड हा तुम्हाला भरावा लागतो. तर पहा, सर्वात प्रथम कोणकोणती कागदपत्र लागतात ही माहिती घेऊयात. नियम अटी काय आहेत. वराचे वय वर्ष 21 व वधूचे वय वर्ष 18 असणं आवश्यक आहे. त्यानंतर विवाह नोंदणी कुठे करावी? पहा, वर वधू यांनी मुंबई विवाह वैदिक पद्धतीने संपन्न झालेल्या कायद्याखाली विवाह नोंदणी करण्यासाठी सक्षम अधिकारी यांनी खालील नमूद केलेल्या कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती प्रमाणित करून मूळ प्रतीसह वधूवर व 3 साक्षीदार यांनी कार्यालयास समक्ष हजर राहून विवाह निबंधक यांच्या समोर फॉर्म ड वर स्वाक्षरी करणे बंधनकारक आहे. मित्रो, मूळ प्रती ज्या काही तुम्ही कागदपत्रे देणार आहात ती ओरिजिनल घ्यायची आहेत. 3 साक्षीदार सोबत घ्यायचे आहेत. वधू आणि वर यांनी फॉर्म ड वरती स्वाक्षरी करायची असते निबंधकासमोर. त्याचबरोबर कोणकोणती आता कागदपत्र लागणार आहेत ते पहा. वर रहिवासी पुरावा, रेशन कार्ड, आधार कार्ड किंवा ओळखपत्र किंवा रहिवासी दाखला यापैकी एक. वधू रहिवासी दाखला सेम, वर वयाचा दाखला, जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड SSC प्रमाणपत्र यापैकी एक. वधूला सुद्धा सेम वयाचा पुरावा देणं बंधनकारक आहे, यापैकी एक. वर फोटो ओळखपत्र ID proof एक द्यावं लागेल. वधू फोटो ओळखपत्र ID proof हे लग्नापूर्वीचे द्यावं लागेल. त्यानंतर पहा, लग्नपत्रिका. जर लग्नपत्रिका नसेल तर तुम्हाला वधू वर 3 साक्षीदार यांनी माननीय तहसीलदार सो यांच्या समोर स्टॅम्प पेपरवर विहित नमुन्यात केलेले प्रतिज्ञापत्र व लग्नास प्रसंगाचा एक फोटो द्यावा लागेल. त्याचबरोबर आता वधू व वर यांची कागदपत्र समजली. आता 3 साक्षीदार जे देणार आहात त्यांची कागदपत्र पहा. रेशन कार्ड किंवा आधार कार्ड, निवडणूक ओळखपत्र किंवा तलाट्याने दिलेला रहिवासी दाखला. आता रहिवासी दाखला बंद आहे, यापैकी तुम्ही एक देऊ शकता. वर जर घटस्फोटित असेल, विदूर असलेबाबत घटस्फोटाबाबतचे कोर्ट आदेश किंवा मयत दाखला, पहा, वर घटस्फोटित किंवा विधुर असल्यास घटस्फोटाचा कोर्ट आदेश किंवा मयत दाखला वराच्या बाबतीत. वधूच्या बाबतीत घटस्फोटित असेल, विधवा असेल, घटस्फोटाबाबतचे कोर्टाचा आदेश किंवा विधवा असल्यास मयत दाखला देणं बंधनकारक आहे. वधू व वर 3 साक्षीदार यांचे प्रत्येकी आयडेंटिटी साईज एक एक फोटो फॉर्मवरती चिकटवावे लागतील. फॉर्म कसा भरावा हे सुद्धा सांगणार आहे. वधू वर व यांचा विवाह प्रसंगाचा फोटो एक 4x6 मध्ये प्रिंट काढायचा आहे, फॉर्म सोबत जोडायचा आहे. पुरोहित म्हणजे भटजी यांचा रहिवासी पुरावा, आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र आणि त्यांची स्वाक्षरी फॉर्मवरती घ्यायची आहे. रुपये 100 रुपयाचे कोर्ट फी तिकीट, 10-10 रुपयाची 10 किंवा 20ची 5 किंवा 100चं एक भेटल्यास चांगली गोष्ट आहे. 100 रुपये होण्याइतपत कोर्ट फी तिकीट तुम्हाला सोबत चिकटवायचे आहे. त्यानंतर वधू व वर अनिवासी भारतीय असलेस, पहा अनिवासी भारतीय असलेस passport, social security number, ID card, labour card इत्यादी डिटेल्स तुम्हाला द्यावं लागेल जर अनिवासी भारतीय असेल तर. आता सर्व जी कागदपत्र देणार आहात ती ट्रू कॉपी करून जोडावी लागणार आहेत, त्यामुळे ट्रू कॉपी करून घ्या. त्यानंतर पहा विवाह ज्ञापन ड म्हणजे जो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे तो भरून मराठी किंवा इंग्रजी भाषेत सुवाच्य अक्षरात भरायचा आहे. खाडाखोड अक्षर बोजड नसावे, इंग्रजीमध्ये रनिंग लिपिंगमध्ये वापर करू नये. कार्यालयीन वेळेत विवाह निबंधक यांच्या समोर समक्ष हजर राहून विवाह नोंदणीची पूर्तता करावी. पहा आता या फॉर्म कोणकोणता आहे तो सांगणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे इथून पुढे तुम्हाला सांगतोय. अशा पद्धतीने मित्रो विवाह फॉर्म ड आता कसा भरावा हे सांगतोय, जर जमत नसेल तर कमेंट करा. विवाहाची नोंदणी दिनांक इथे लिहायचा आहे, इंग्रजीत किंवा मराठीत लिहू शकता. विवाहाचे ठिकाण, ज्या ठिकाणी विवाह झालेला आहे तिथं. आता विवाह नोंदणी वधू किंवा वर ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी विवाह नोंदणी करू शकता. त्यानंतर पहा विवाह ज्या व्यक्तिगत कायद्यान्वये संपन्न झाला तो कायदा. आता इथे कायदा तुम्ही इथे हिंदू कायद्यान्वये किंवा कोणता कायद्यान्वये झाला तो तुम्हाला इथे लिहायचा आहे. वराची संपूर्ण माहिती इथे लिहायची आहे, आडनाव पहिला, नाव आणि वडिलांचे नाव, आधार क्रमांक इथे नमूद करा. त्यानंतर पतीला दुसऱ्या नावाने काही टोपण नाव असेल तर इथे नमूद करायचं आहे. जन्माने धर्म कोणता आहे, हिंदू जो काही आहे तो तुम्ही लिहा. त्यानंतर पहा तुमची इथे जन्मतारीख लिहायची आहे. इथे हजबंडचा फोटो म्हणजे वराचा फोटो, नवऱ्याचा फोटो आणि इथे अंगठा चिकटवायचा आहे. तो ऑफिसमध्ये तुम्ही निबंधकाकडे म्हणजे grampanchayat कार्यालयात किंवा जिथं निबंधक कार्यालय आहे तिथं उठवू शकता. त्यानंतर पहा एज, तुमचं डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर एज किती होतंय ते तुम्ही लिहायचं आहे. व्यवसाय कार्यालयाचा पत्ता तुमचा इथे नमूद करा, व्यवसाय किंवा कार्यालयाचा पत्ता असेल तर नमूद करा. विवाह वेळची स्थिती, आता विवाह वेळची स्थिती अविवाहित आहात तर तुम्हाला हे दोन खोडावे लागतील. जर तुमचं पहिले लग्न झालेलं आहे, तुम्ही घटस्फोटित असाल तर पहिले दोन ऑप्शन खोडावे लागतील. त्यानंतर पहा पतीचा पूर्ण पत्ता, ज्या ठिकाणी राहता तो पूर्ण पत्ता या बॉक्समध्ये म्हणजे या कॉलममध्ये लिहायचा आहे. मोबाईल नंबर लिहायचा आहे. पतीची दिनांकासह सही इथे करायची आहे, दिनांक टाकून सही करायची आहे. त्यानंतर पहा वधूची माहिती सुद्धा सेम भरायची आहे, जशी वराची माहिती भरलाय त्याच पद्धतीने वधूची माहिती भरून घ्या, सेम जन्मतारीख वगैरे. त्यानंतर पहा इथे आता साक्षीदार, जे 3 साक्षीदार लागणार आहेत त्यांची माहिती कशी भरायची. पहिला साक्षीदार असेल, नाव लिहा, फोटो इथे चिकटवायचा आहे, तर इथे थंब अंगठा. त्यानंतर पहा पत्ता, व्यवसायाचा पत्ता, विवाह जोडप्याशी असलेले नातं. आता इथे नातं जे काय असेल ते नातं तुम्ही इथे लिहायचं आहे, शेजारी काय असेल ते नातं. विवाह जोडप्याशी असलेले नाते लिहिल्यानंतर तारखेसह स्वाक्षरी, इथे स्वाक्षरी तारखेसह घ्यायचे. असे तुम्हाला 3 साक्षीदार फॉर्म मध्ये नमूद करायचे, त्यांचे फोटो घ्यायचे आहेत, स्वाक्षरी घ्यायचे आहेत, नाव वगैरे भरा, आधार कार्डची टाका. त्यानंतर पहा यानंतर पुरोहिताची माहिती भरायची आहे. पुरोहित म्हणजे भटजी. आता पुरोहिताचे नाव, पत्ता, त्यांचा धर्म, दिनांकासह सही, त्यांचा आधार कार्ड सोबत जोडा. आता पहा 7 नंबरचा ऑप्शन आहे, या ज्ञापनासह सादर केलेले दस्तऐवज. आता वराचे कोणकोणते कागदपत्र सोबत जोडलेले आहात, उदाहरणार्थ रेशन कार्ड, आधार कार्ड, त्यानंतर वयाचा पुरावा म्हणून बोनाफाईड किंवा जन्म पुरावा, जन्म दाखला किंवा जो कोणतं कागदपत्र, शाळा सोडलेला दाखला जो जोडलेला आहात ते लिहा. वधूची जी माहिती कागदपत्र सादर केलेला आहात ती लिहा. साक्षीदारांचा आधार कार्ड असेल तर आधार कार्ड लिहा. पुरोहिताचा आधार कार्ड जोडलेला असेल तर आधार कार्ड, लग्नपत्रिका जोडलेला असेल तर लग्नपत्रिका म्हणा किंवा ॲफिडेव्हिट म्हणा, जे काही जोडलेलं आहात ते. विवाहाचा प्रसंगाचा फोटो असेल तर तो होय म्हणून लिहा. त्यानंतर पहा निबंधकाकडे सादर केलेल्याचा दिनांक, ज्या दिवशी सादर करणार त्या दिवशी ते ज्ञापन नोंदणी फी किती रुपये घेतले, त्यानंतर अनुक्रमांक, खंड क्रमांक, दिनांक रोजी नोंदणी करण्यात आली. निबंधक कार्यालयात निबंधक त्यांची माहिती त्यांनी भरतील. लग्नपत्रिका नसल्यास प्रतिज्ञापत्राचा नमुना सुद्धा इथे तुम्हाला देत आहे. अशा पद्धतीने तुम्ही नमुना घेऊ शकता. हा नमुन्यामध्ये तुम्ही ॲफिडेव्हिट करून जमा करायचा आहे. सिंपल स्टेप आहेत मित्रो. हा फॉर्मचा नमुना डिस्क्रिप्शन मध्ये डाउनलोड करून घेऊ शकता वेबसाईटवरून. काही अडचणी येत असतील तर कमेंट सेक्शनचा जरूर वापर करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. तत्पूर्वी हा फॉर्म भरलाय पण सांगायचं राहिलं, हा फॉर्म भरून कागदपत्र भरून कागदपत्र जोडून तुम्हाला तुमच्या निबंधक कार्यालयात म्हणजेच grampanchayat, नगरपंचायत, नगरपालिका किंवा जिथं निबंधक कार्यालय आहे तिथे तुम्हाला जमा करायचं आहे. जमा केल्यानंतर तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र दिले जातं. ते कशा पद्धतीने ते पहा. अशा पद्धतीने नमुना असतो. हा नमुना याबद्दल व्हिडिओ बनवण्यात येईल, कशा पद्धतीने विवाह नोंदणी प्रमाणपत्र असतं. कमेंट करा, हा कसा मिळवायचं हे सुद्धा सांगतोय. फॉर्म दिल्यानंतर हे तुम्हाला ते निबंधक देतात. विवाह नोंदणी फी भरून घेतली जाते आणि हे सर्टिफिकेट तुम्हाला देतात. अशा पद्धतीने हे विवाह नोंदणी प्रमाणपत्र घ्या. तुमच्या आधार कार्डात बदल करून घेऊ शकता विवाह झाल्यानंतर. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.